नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दक्षिण सोलापुरातील वडजी गावात अवकाळी पावसाचा तडाखा, अनेक घरात पाणीच पाणी. सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली असून दक्षिण तालुक्यातील वडजी गावात विशेषतः मोठ्या प्रमाणावर पावसाचा फटका बसलाय. काल सायंकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरले असून घरातील वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. गावकऱ्यांनी वडजी ग्रामपंचायतीवर थेट आरोप करत ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे नाल्याची सफाई झाली नाही आणि त्यामुळेच पावसाचं पाणी घरात शिरले असं सांगितले. काही घरांमध्ये तर पाण्यामुळे भिंती कोसळण्याचा धोका निर्माण झाला असून ग्रामस्थ भीतीच्या वातावरणात आहेत. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही मदत पोहोचली नसल्याची तक्रारही गावकऱ्यांनी केली आहे. लवकरात लवकर पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदतीची गरज असल्याचं ते सांगत आहेत.